महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं टेम्पल नाही, असं तेलंगणा स्टेटमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये शिवाजी महाराजाचं फर्स्ट टेम्पल खूप छान असं बनवलेलं आहे. वस्तू संग्रहालय, पूर्ण शिवाजी महाराजाचे इतिहास या ठिकाणी यांनी हे केले. पूर्ण माहिती, प्रत्येक किल्ल्याची, प्रत्येक इव्हेंटची माहिती दिलेली आहे. आणि या साईडला बघितलं तर असं शिवाजी महाराजाचा मोठा पुतळा आहे आणि सगळे सरदार वगैरे बसलेले राजमहल. खूप छान असं बनवलं. सगळे युद्ध कुठं कुठं झाले, शास्ती खानाचे बोटं छाटलेले, हे सगळं असं. आणि तशा शिव संभाजीराजांना त्या ह्याच्यातून आणलेलं प्रवास छत्रपती संभाजी महाराज जे बोटं तोडले होते, लाल मल्ल पुणे खिंड बाजीप्रभू दुसरे महाराजांचं सगळं रामदास स्वामी रामदास स्वामींची भेट घेतली त्यावेळेस. सोहळ्या राज्याभिषेक सोहळा महाराजांचा झाला त्यावेळेस असा राजदरबार सजवला. महाराज अब्दुल हसन कुतुब शहा से प्रभाकररावची भेट झाली त्यावेळेस. हल्ला झाला होता त्यावेळेस. आणि ही मीटिंग झालेली आणि शिवाजी महाराजांची भेट. घरी शिवाजी महाराज यांनी जेवणासाठी गेले होते त्यावेळेस. खूप छान असं छायाचित्रण केलेलं आहे. खूप मोठं प्राणी जीवन संग्रहालय आहे शिवाजी महाराजाचं या ठिकाणी. शिवाजी महाराज की श्रीशैलम प्रवास, श्रीशैलमला आले होते त्यावेळेस. हे तिरुपती बालाजी, व्यंकटरमणा, गोविंदा गोविंदा, व्यंकोबा राजांचं राज्य. हे अशा प्रकारचं खूप छान असं शिवाजी महाराजांचं संग्रहालय बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांची खूप छान अशी मूर्ती. सगळे सरदार त्या टाईमचे. खूप खूप छान. हे पूर्ण एकदा फास्टमध्ये करून.
इथं पण संग्रहालय बनवलेलं आहे शिवाजी महाराजांचं. किल्ल्यांचं स्ट्रक्चर बनवलं इथं. या टाईपचे किल्ले होते पहिले. पुन्हा त्यांचा फेटा, तलवार, खंजीर आणि शिवाजी महाराजांचा पुतळा, मागे तुळजाभवानी. खूप छान असं बनवलं. या किल्ल्याचा शेप आणि त्याचं एरिया वगैरे पूर्ण डिस्क्रिप्शन दिलेलं आहे या ठिकाणी सगळं. गार्डन बिर्डन बनवले तिकडे खेळायला लेकरायला. खूप मोठा एरिया आहे, छान बनवले असं. असं खूप मोठ्या पेसमध्ये बनवलं आहे. खेळाली तू? हा खेळा मस्त. वीरा वीरा रा हे सगळे खेळायले राजवीर. येळूचे पण बघा आता. पूर्ण येळू आहे. जबरदस्त.